चला तर आज आपण या ठिकाणी क्रिस्पी चिकन कसं बनवायचं आता ह्याच्या तयारीला लागू. सुरुवातीला मी पाव किलो चिकन घेतलं आहे. त्याच्यामध्ये हळद, मीठ आणि तिखट टाकायचं आहे. त्यानंतर मी कच्चा मसाला टाकलेला आहे. याच्यामध्ये लवंग, शहाजिरी, काळी मिरी टाकली होती. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हलवून हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण हे एकजीव करून घेऊया. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही ॲड करायचं आहे. आता दही ॲड करून हे चिकन आपण व्यवस्थित असं मॅरिनेशन करून घेऊया. तुम्ही बघू शकता. नंतर त्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर 2 चमचे टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे काय होतं तर चिकन क्रिस्पी होण्यास आपल्याला मदत होते आणि चिकन हे जास्त क्रंची आणि क्रिस्पी होते. त्यामुळे आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकणं हे कंपल्सरी आहे. त्यानंतर आपल्याला 2 चमचा मैदाही टाकायचा आहे, त्यामुळे जरा थिकनेस येतो. आता मैदा टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं आपण हे मॅरिनेशन करून घेऊया. जर मैदा टाकला आणि ही चिकनची आपण ही पेस्ट जर जास्त घट्ट झाली तर ती आपल्याला लिंबू टाकून पातळ करून घ्यायची आहे. काही वेळेस काय होतं तर मैदा जास्त टाकल्यामुळे त्याची कन्सिस्टन्सी ही जास्त थिक होते आणि ही कन्सिस्टन्सी पातळ होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये लिंबू पिळावं लागतं, त्यामुळे ती जरा थिकनेस कमी होते. त्यानंतर आपल्याला वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि आपण आता हे मॅरिनेशनसाठी 15 ते 20 मिनिटांसाठी आता हे ठेवून घेऊया. आता तुम्ही 15-20 मिनिटांनंतर बघू शकता सर्व छान असा मसाला या चिकन क्रिस्पीला लागला आहे. त्यानंतर आपण आता पुढची तयारी करून घेऊया. चिकन क्रिस्पीचे पीस तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे चिकनचे पीस आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी गॅसचा फ्लेम हा फुल ठेवलेला आहे. आपल्याला फुल फ्लेम करून सर्व चिकनचे पीस हे तेलामध्ये टाकायचे आहेत आणि नंतर आपल्याला गॅस हा कमी फ्लेम करायचा आहे.
जेवढे कढईमध्ये पीस बसतील तेवढे पीस आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि चिकनचे पीस ही एका साईडने जोपर्यंत पूर्णपणे भाजत नाहीत, म्हणजे तेलामध्ये तळून निघले जात नाहीत, तोपर्यंत आपल्याला हे उलटायचे नाहीत. आपण जर उलटायला गेलो तर काय होतं, उलताना जे आहे ते त्या चिकनच्या पीसमध्येच जातं, नाही तर मग चिकनचे पीस आहेत ते कढईला खाली चिकटतात. त्याच्यामुळे सुरुवातीला फुल गॅस करून सर्व पीस आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला पूर्ण एका साईडनं भाजेपर्यंत तसेच ते पीस आपल्याला कढईमध्ये ठेवायचे आहेत. अजून हे पीस भाजले नाही, चिकन जरा शिजायला थोडंसं निबर असतंय, त्याच्यामुळे आपल्याला सावकाश चिकन क्रिस्पी करायचे आहे, नाहीतर चिकनचे पीस हे आतून कच्चे राहतात आणि त्यामुळे नंतर पोटालाही त्रास होतो. तुम्ही बघू शकता खालच्या साईडने व्यवस्थित असं तळलं गेलेले आहेत आणि क्रिस्पी पण झालेलं आहेत. आपलं उलतानाही त्याच्यामध्ये शिरलेलं नाही, त्यामुळे तुम्ही बघू शकता की खूप खालच्या साईडनं क्रिस्पी असं चिकन तेलामध्ये व्यवस्थित भाजलं गेलं आहे. आणि आता ही साईड आपल्याला पलटी करायची आहे आणि खालच्या साईडनंही आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत हे पीस तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन कलर हा आपल्या चिकनच्या पीसचा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे चिकन व्यवस्थितपणे शिजलं म्हणजे तेलामध्ये तळलं गेलेलं आहे. आणि ज्यावेळेस हे पीस आपण एका डिशमध्ये काढतो, खूप क्रंची असा आवाज येतोय, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित असं तेलामध्ये हे पीस तळलं गेलेलं आहेत आणि अत्यंत क्रिस्पी झालेलं आहेत. चला तर आपण आता पुढच्या तयारीला लागूया. मी दोन मध्यम आकाराचे जाडसर असे कांदे चिरून घेतलेले आहेत आणि ते तेलामध्ये परतून घेतले आहेत आणि नंतर लसूण आणि कोथिंबीर ही तेलात टाकलेली आहे. आता आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल आपल्याला चिकन क्रिस्पी बनवायचे आहे. आता हे कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घेत असताना त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आणि तीही तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मिरची मसाला म्हणजे आपल्याला मिरची सॉस टाकायचा आहे आणि तो पण तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण सोया सॉस टाकून घेऊया आणि तोही आपण व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी टोमॅटो केचप टाकलेला आहे. टोमॅटो केचपचे प्रमाण इतर सॉसेसच्या मानाने जास्त ठेवायचे आहे. त्याच्यामुळे काय होतं तर थिकनेस जो आहे ते व्यवस्थित राहतो, अन्यथा काय होतं सॉस एका साईडला आणि चिकन एका साईडला जाते. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेजवान सॉस टाकायचा आहे आणि तोही व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. सर्व सॉस हे आपल्याला ह्या कांद्यामध्ये टाकून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण हे जे तेलामध्ये तळून घेतलेले चिकनचे पीस आहेत ते आपल्याला या सॉसेसमध्ये ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित असं आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व सॉसेस हे आपल्या या चिकन क्रिस्पीला व्यवस्थित म्हणजे चिकन जे आपण तेलामध्ये तळलेले पीस आहेत त्या पीसला व्यवस्थित असे हे सॉसेस लागतील. एक आता गॅस बंद करून आपल्याला व्यवस्थित असं हे सॉस ह्या चिकनच्या पिसाला लागेल असं आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हॉटेलपेक्षा पण भारी चिकन क्रिस्पी घरच्या घरी बनवून तयार आहे, ते पण कमी खर्चात आणि कमी वेळेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आमची रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर नक्की करा.